4 फेब्रुवारी रोजी आपल्या तालुक्याचं भूषण आणि बार्शी तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रातले आद्य प्रणेते कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची 121वी जयंती ही समाज दिन म्हणून आपण सर्वजण साजरी करत असतो. कर्मवीर मामांनी ज्यावेळेस शिक्षणाचं महत्त्व ओळखून बार्शीमध्ये शिवाजी बोर्डिंग सुरू केलं आणि त्याचा पुढं मोठ्या प्रमाणात विस्तार होत गेला. उगमापासून जसं गंगोत्रीचा पुढं विस्तार गंगेचा होतो त्या पद्धतीनं त्या संस्थेचा विस्तार झाला आणि त्याच्यातून गेल्या जवळजवळ 5-6 पिढ्यांना ह्या शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आणि समाजातल्या अनेक क्षेत्रात या संस्थेत शिकलेले विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात चमकले. त्यांनी संस्थेचं आणि गावाचं नाव मोठं केलं. त्यामुळं कर्मवीर मामांची ख्याती ही त्रिखंडात गाजली म्हटलं तर वावगं होणार नाही. त्यांना जयंतीनिमित्त मी आदरपूर्वक अभिवादन करतो. जय कर्मवीर.